Hello everyone, welcome back to the Smart Exam. मित्रांनो, चालू घडामोडीच्या या व्हिडिओमध्ये आज आपण 12 मे 2025 ते 18 मे 2025 या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये कव्हर करणार आहेत आणि या सर्व चालू घडामोडी आपण One Liner स्वरूपात अभ्यासणार आहे, त्यामुळे तुमचा कमी वेळात जास्त अभ्यास होणार आहे. चला तर वेळ न घालवता हा अतिमहत्त्वाचा व्हिडिओ स्टार्ट करू. पहा, पहिला प्रश्न, हॅरॉप ड्रोन कोणत्या देशाने विकसित केला आहे? इस्रायलने. संयुक्त राष्ट्राचा वन मंच कोणत्या संस्थेद्वारे स्थापन करण्यात आला होता? संयुक्त राष्ट्र आर्थिक व सामाजिक परिषद याद्वारे. त्यानंतर medium range surface to air missile India ecosystem to system summit 2.0 कोठे आयोजित झाले? नवी दिल्ली येथे. रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयानुसार वाहन निर्मितीत भारताचा जागतिक क्रमांक काय आहे? तर तो आहे तिसरा. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, दक्षिण आशियाई फुटबॉल महासंघ अंडर 19 फुटबॉल चॅम्पियनशिप 2025 यजमान राज्य कोणते आहे? अरुणाचल प्रदेश. प्रधानमंत्री सूक्ष्म अन्न प्रक्रिया उद्योग औपचारिकीकरण योजनेच्या अंमलबजावणीत कोणत्या राज्याने प्रथम क्रमांक पटकावला आहे? बिहारने. ग्लोबल मिथेन ट्रॅकर 2025 हे कोणत्या संस्थेमार्फत प्रसिद्ध केले जाते? आंतरराष्ट्रीय ऊर्जा संस्थेद्वारे. ओके. त्यानंतर सोनगार ड्रोन हे कोणत्या देशाने विकसित केलेले सशस्त्र मानवविरहित हवाई यंत्र आहे? तुर्कीने. त्यानंतर अलीकडेच 10वे आंतरराष्ट्रीय व्यापार मेळा कोठे आयोजित करण्यात आला होता? नेपाळमध्ये. रशिया येथे झालेल्या 80व्या विजय दिनाच्या सोहळ्यात भारताचे प्रतिनिधित्व कोणी केले? संजय सेठ यांनी. PL-15, ज्याला थंडरबोल्ट 15 असेही म्हणतात, हे दीर्घ पल्ल्याचे हवाई क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? चीनने. ॲस्टेरॉइड 2025 VR4 हा कोणत्या दुर्बिणीद्वारे शोधण्यात आलेला आहे? ॲटलेस टेलिस्कोपद्वारे. त्यानंतर रैका जमात प्रामुख्याने कोणत्या राज्यात आढळते? राजस्थानमध्ये. UN global road safety week ही मोहीम कोणत्या संस्थेच्या नेतृत्वाखाली राबवली जाते? जागतिक आरोग्य संघटनेच्या नेतृत्वाखाली. ओके. त्यानंतर बगलिहार जलविद्युत प्रकल्प कोणत्या नदीवर बांधण्यात आला आहे? चिनाब नदीवर. भोरमदेव वन्यजीव अभयारण्य कोणत्या राज्यात आहे? छत्तीसगडमध्ये. ओके. चर्चेत असलेले प्रश्न आहेत, हा देखील चर्चेत अभयारण्य असले आहे, त्यामुळे हा प्रश्न आपण घेतलेला आहे. त्यानंतर LICOMK++ लिकोम K++ नावाची उच्च रिझोल्युशन महासागर सिम्युलेशन प्रणाली कोणत्या देशाने विकसित केली आहे? चीनने.
नेपाळमधील कोणती हिमनदी ग्लेशियर मृत घोषित करण्यात आलेली पहिली हिमनदी मानली जाते? याला हिमनदी. ओके. नई दिशा उपक्रम कोणत्या शहरात शाळा सोडलेल्या मुलांना पुन्हा शिक्षणात आणण्यासाठी सुरू करण्यात आला आहे? नवी दिल्ली. High mobility artillery rocket system कोणत्या देशाने विकसित केले आहे? अमेरिकेने. त्यानंतर Centralised information management system portal कोणत्या संस्थेने सुरू केले? रिझर्व्ह बँक ऑफ इंडिया RBIने. ओके. त्यानंतर मरियम नदी जी अलीकडेच बातम्यांमध्ये होती ती कोणत्या देशात आहे? ब्राझीलमध्ये. समृद्ध योजना राबवण्याची जबाबदारी कोणत्या मंत्रालयाकडे आहे? इलेक्ट्रॉनिक्स व माहिती तंत्रज्ञान मंत्रालय. त्यानंतर भारताने आपले पहिले 3 नॅनोमीटर चिप डिझाईन सेंटर कोणत्या शहरामध्ये सुरू केले? नोएडा आणि बेंगलुरू या शहरांमध्ये सुरू केले. त्यानंतर अलीकडेच 11 नवीन ॲक्टिव्ह गॅलॅक्टिक न्यूक्ली AGNS शोधण्यासाठी कोणती अवकाश वेधशाळा वापरली गेली? Spectra RG. Okay, SRG. त्यानंतर गोल्डन ड्रॅगन लष्करी सराव कोणत्या दोन देशांमध्ये दरम्यान होणारा द्विपक्षीय सराव आहे? कंबोडिया. ओके. चर्चेत आलेले मदुक द्वीप कोणत्या राज्यात आहे? छत्तीसगड. कोणत्या संस्थेने समुद्राच्या खाऱ्या पाण्याचे गोड पाण्यात रूपांतर करण्यासाठी नॅनोपोरस पॉलिमर मेम्ब्रेन विकसित केले आहे? DRDOने. त्यानंतर नुकतेच कोणत्या देशाने भार्गवास्त्र या पहिल्या स्वदेशी बनावटीच्या क्षेपणास्त्र प्रणालीची यशस्वी चाचणी घेतली? भारताने. आंतरराष्ट्रीय कुटुंब दिन कधी साजरा करण्यात आला? 15 मेला. Win the battle of your mind हे पुस्तक कोणी लिहिले आहे? रीता रामपूर्ती गुप्ता. मित्रांनो, पुस्तके आणि लेखक हा देखील स्पर्धा परीक्षेसाठी खूप महत्त्वाचा विषय आहे आणि त्यासाठी आपण एक पुस्तके आणि लेखक या टॉपिकवर डिटेल व्हिडिओ बनवलेले आहेत, ते तुम्हाला इथे आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक मिळेल, तिथे जाऊन ते व्हिडिओ पहा, त्याचा परीक्षेमध्ये फायदा होणार आहे. त्यानंतर भारतीय वंशाच्या अनिता यादव यांची कोणत्या देशाच्या परराष्ट्र मंत्रीपदी निवड झाली? कॅनडा. त्यानंतर इन्क्लुझिव्ह इंडिया समिट 2025 कुठे आयोजित करण्यात आला होता? नवी दिल्ली येथे. इंटरनॅशनल डे ऑफ फॅमिलीज दरवर्षी कोणत्या दिवशी साजरा केला जातो? 15 मेला. आपण पाहिलं. CBI संचालक प्रवीण सूद यांचा कार्यकाळ किती वर्षाने वाढवण्यात आलेला आहे? 1 वर्ष. रोमन कॅथोलिक चर्चचे 14वे पोप कोण बनले आहेत? Robert Prevost. Okay. त्यानंतर महाराष्ट्रातील पहिले मधाचे गाव कोणते आहे? मांघर. ओके. महिलांच्या सशक्तीकरणासाठी आदिशक्ती अभियान कोणत्या राज्याने सुरू केले आहे? आपल्या महाराष्ट्राने. त्यानंतर महाराष्ट्र साहित्य परिषदेचा जीवनगौरव पुरस्कार कोणाला जाहीर झाला आहे? लक्ष्मण गायकवाड यांना. त्यानंतर सालेम बिन ब्रेक यांची कोणत्या देशाच्या पंतप्रधानपदी नियुक्ती करण्यात आली आहे? यमेनच्या. त्यानंतर पुढे पाहूया, अमेरिकन विद्यापीठाचे प्रथमच भारतात शैक्षणिक केंद्र कोठे सुरू करण्यात आले आहे? मुंबईमध्ये. त्यानंतर Marshal Arjan Singh memorial hockey tournament 2025 किताब कोणी जिंकला आहे? इंडियन रेल्वेजनी. त्यानंतर आंतरराष्ट्रीय थॅलेसेमिया दिन कधी साजरा करण्यात येतो? 8 मेला. नुकतेच छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचे अनावरण कोठे करण्यात आले? राजकोट किल्ला मालवण येथे. त्यानंतर पुढे पाहूया मित्रांनो, या ज्या सर्व चालू घडामोडी आहेत त्या आपण फक्त आणि फक्त महत्त्वाच्या चालू घडामोडी घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण GK टुडेच्या सर्व चालू घडामोडी घेतलेल्या आहेत, हे लक्षात ठेवा. आणि ज्या परीक्षाभिमुख आहेत, परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाच्या आहेत, त्याच चालू घडामोडी घेतलेल्या आहेत. त्यामुळे हे चालू घडामोडीचे व्हिडिओ आपण वीकली अपलोड करत असतो, त्यामुळे वीकली तुम्ही ते पाहत चला. त्यामुळे तुमच्या परीक्षेमध्ये जास्त सराव होण्याचा चान्सेस आहे, त्यामुळे तुमचा जास्त सराव होणार आहे, हे लक्षात ठेवा. आता पहा, त्यामुळे हे व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा. वन डे क्रिकेटमध्ये 11 शतके करणारी पहिली भारतीय महिला खेळाडू कोण ठरली आहे? स्मृती मंधाना. मराठमोळी स्मृती मंधाना आहे, ही आपल्या महाराष्ट्रातील सांगली जिल्ह्यातील आहे. ओके, हे लक्षात ठेवा. त्यानंतर भारत आणि कोणत्या देशाची चंद्रयान 5 लुपेक्स हे संयुक्त मोहीम चंद्रावर पाण्याचा शोध घेणार आहे? जपान. ओके, त्यानंतर भारत आणि जपानची संयुक्त मोहीम आहे चंद्रयान 5 लुपेक्स. ओके, वर्ल्ड जी कशासाठी आहे? चंद्रावर पाण्याचा शोध घेण्यासाठी. त्यानंतर वर्ल्ड ज्युरिस्ट असोसिएशनद्वारा मेडल ऑफ ऑनरने सन्मानित होणारे पहिले भारतीय वकील कोण ठरले आहेत? भुवन रिबू. ओके, त्यानंतर घासेम बसीर हे बॅलिस्टिक क्षेपणास्त्र कोणत्या देशाने विकसित केले आहे? इराणने. पुढे पाहूया, भारतातील पहिले गोल्ड मेल्टिंग ATM कोठे सुरू करण्यात आले आहे? हैदराबादमध्ये. पंडित लक्ष्मीचंद कलाकार सामाजिक सन्मान योजना कोणत्या राज्याने सुरू केली आहे? हरियाणाने. भारत जगातील कितवा सर्वात मोठा वाहन निर्माता देश बनला आहे? तिसरा. त्यानंतर साफ अंडर 19 चॅम्पियनशिप फुटबॉल स्पर्धा 2025 आयोजन कोठे करण्यात येत आहे? अरुणाचल प्रदेशमध्ये. त्यानंतर आंतरराष्ट्रीय मातृदिन कधी साजरा केला जातो? 11 मे, मे महिन्याच्या दुसऱ्या रविवारी. ओके. IPL 2025चे नवीन वेळापत्रक जाहीर झाले असून कोणत्या दिवशी अंतिम सामना खेळला जाणार आहे? 3 जून 2025ला. ओके. त्यानंतर महाराष्ट्र आणि कोणत्या राज्यात तापी खोरे पुनर्भरण प्रकल्पासाठी सामंजस्य करार करण्यात आला आहे? मध्य प्रदेश. ओके. शांघाय चीन येथे आयोजित दुसऱ्या टप्प्यातील तिरंदाजी विश्वचषक स्पर्धेत मथुरा धमणगावकर हिने कोणते पदक जिंकले आहे? सुवर्ण पदक जिंकलेले आहे. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, आशियाई वैयक्तिक ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत खुल्या गटात विजेतेपद कोणी पटकावले आहे? ग्रँडमास्टर इव्हान जेलॅन्स्की यांनी. ओके. आशियाई वैयक्तिक ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धेत खुल्या गटात ग्रँडमास्टर इव्हान जेलॅन्स्की यांनी विजेतेपद पटकावले आहे. ते कोणत्या देशाचे खेळाडू आहेत? रशियाचे आहेत. आशियाई वैयक्तिक ब्लिट्झ बुद्धिबळ स्पर्धा कोणत्या देशात आयोजित करण्यात आली होती? UAE मध्ये. त्यानंतर युनेस्को प्रेस स्वतंत्रता पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? ला प्रेन्सा यांना. त्यानंतर पुढे पाहूया. पहा, भारतातील कोणत्या राज्यात नुकतेच ब्राह्मोस क्षेपणास्त्र निर्मिती कारखान्याचे उद्घाटन करण्यात आले आहे? उत्तर प्रदेशमध्ये. नॅशनल टेक्नॉलॉजी डे कधी साजरा करण्यात येतो? 11 मेला. नीरज चोप्रा या खेळाडूला भारतीय सैन्य दलात मानद म्हणून कोणते पद देण्यात आले आहे? Lieutenant colonel. Eureka फोर्ब्सने कोणाची ब्रँड अँबॅसेडर म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे? तर श्रद्धा कपूरची. ओके. त्यानंतर सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या ऋतुजा गुरव हिने कुस्ती स्पर्धेत कोणते पदक जिंकले आहे? सुवर्ण पदक. ओके. त्यानंतर सातव्या खेलो इंडिया युवा क्रीडा स्पर्धेत महाराष्ट्राच्या हर्षल जोगेने 800 मीटर शर्यतीत कोणते पदक जिंकले आहे? सुवर्ण पदक. ओके. त्यानंतर पाचवे आसियान भारत युवा संमेलन 2025 कोणत्या राज्यात आयोजित केले जाणार आहे? गोवामध्ये. त्यानंतर जम्मू आणि काश्मीरमधील शोपिया जिल्ह्यात सुरू केलेल्या ऑपरेशन किलर कोणाद्वारे संचालित करण्यात आले आहे? राष्ट्रीय रायफल्सद्वारे. ओके. तर मित्रांनो, चालू घडामोडीच्या व्हिडिओमध्ये आज आपण 12 मे 2025 ते 18 मे 2025 या आठवड्याच्या सर्व महत्त्वाच्या चालू घडामोडी मराठीमध्ये पाहिलेल्या आहेत आणि या सर्व चालू घडामोडी आपण One Liner स्वरूपात अभ्यासलेल्या आहेत. त्यामुळे तुमचा कमी वेळात जास्त अभ्यास झालेला आहे हे लक्षात ठेवा. आणि या ज्या सर्व चालू घडामोडी आहेत त्या फक्त आणि फक्त महत्त्वाच्या परीक्षाभिमुख चालू घडामोडी आपण घेतलेल्या आहेत. यामध्ये आपण GK today आणि त्याच पद्धतीने अशा महत्त्वाच्या ज्या वेबसाईट्स आहेत त्यातून या सर्व चालू घडामोडी घेतल्या. त्यामुळे तुमच्या परीक्षेमध्ये या व्हिडिओमधील बरेच प्रश्न तुम्हाला दिसणार आहेत. त्यामुळे हा व्हिडिओ जास्तीत जास्त वेळा पहा आणि जर current affairs In Marathi हा व्हिडिओ तुम्हाला युजफुल वाटला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ आपल्या कमीत कमी 10 मित्रांसोबत शेअर करा. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही पहिल्यांदाच या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलवर पाहत असाल तर या आपल्या स्मार्ट एक्झाम चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला हिट करा. तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.